G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
कर्जत तालुक्यामध्ये रविवारी रात्री झालेल्या ढगफुटीमुळे राशीन परिसरासह परिटवाडी व चिलवडी गावातील जनजीवन विस्कळीत झाले. अवकाळी व अतिवृष्टीच्या जोरदार तडाख्यामुळे चिलवडी गाव आणि परिसरामध्ये शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरले असून शेतकऱ्यांचे आणि घरांचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. विशेषतः नवले वस्ती या परिसरातील नाला प्रचंड पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेला आहे. यामुळे गावातील नागरिकांचा संपर्क तुटला असून अनेक कुटुंब अडचणीत सापडले आहेत. काही ठिकाणी घरांमध्ये व शाळांच्या परिसरात देखील पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शाळा बंद ठेवाव्या लागल्या आहेत. गरीब व वंचित घटकांचे संसारोपयोगी साहित्य वाहून गेले आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकामध्ये पाणी शिरले आहे. चिलवडी परिसरातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार इतक्या प्रचंड प्रमाणावर पाऊस आणि नाले वाहून जाण्याची घटना मागील अनेक वर्षात पाहिलेली नाही. काही ठिकाणी शिवारात पाण्याचा महापौर ओसंडून वाहत असल्या असल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या यामुळे घरांची देखील पडझड झाली आहे. या आपत्तीग्रस्त परिसराची पाहणी करण्यासाठी प्रशासनाकडून पथक तात्काळ पाठवण्याची गरज होत आहे आणि मागणी देखील करण्यात येत आहे. या पावसाने या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. आपण खास आपल्या G news चॅनलच्या प्रेक्षकांसाठी हे दृश्य या ठिकाणी आणले आहेत. कर्जत तालुक्यामध्ये शनिवारी आणि रविवारी झालेल्या पावसाने हाहाकार माजवला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान या ठिकाणी झाले आहे. त्यामुळे तात्काळ नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.